भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील संचालक पदाधिकाऱ्यांचा सत्कार एन एम डी कॉलेज गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते संपन्न झाला. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोंदिया येथील एन एम डी कॉलेजमध्ये राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना महायुतीच्या वतीने भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सत्कार कार्यक्रमात भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, भंडारा जिल्हा देखरेख देखरेख सहकारी संस्था मर्यादित भंडारा, भंडारा जिल्हा कृषी औद्योगिक संघ, भंडारा दुग्ध संघ मर्यादित भंडारा, भंडारा कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती पवनी, कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर, गोंदिया जिल्हा मत्स्य व्यवसाय सहकारी संघ गोंदिया येथील संचालक आणि पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार परिणय फुके, आमदार विजय रहांगडाले, माजी आमदार राजेंद्र जैन, आमदार राजकुमार बडोले, आमदार राजू कारेमोरे, आमदार विनोद अग्रवाल, आमदार संजय पुराम, नाना पंचबुद्धे, बाळाभाऊ अंजनकर, सुनील फुंडे, धनंजय दलाल, लायकराम भेंडारकर, किरण पांडव, मुकेश शिवहरे, विलास काटेखाये, केशवराव मानकर, भेरसिंग नागपुरे आणि महायुतीतील सर्व जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी, सहकार क्षेत्रातील संचालक मंडळ, महायुतीचे पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.